Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाहीत त्यांच्यासाठी काही छोटेसे उपाय सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. श्रावण महिना चालू झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही सेवा केलेल्या अधिक फलदायी आणि पुण्यदायी असतात, म्हणून आपण विविध सेवा करून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्याचं निराकरण करायचं आहे. स्वामी समर्थाचा महिमा आणि त्यांनी अवतारात केलेले कार्य हे खूप महान आहे. आपल्या जीवनात आपण यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे. दुसऱ्याचं भलं जाण्याची पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. विश्वास ठेवा, स्वामीवर श्रद्धा ठेवा. जिथं सर्व संपत, जिथे सर्व मर्यादा संपतात, जग शून्यात आपल्याला दिसू लागते, तिथून महाराजांची लीला सुरू होते. अरे स्वामी म्हणतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआपच तुम्हाला मार्ग निघेल. स्वामी म्हणतात, तुम्ही फक्त जीवनात एवढेच करा, तुम्ही कोणालाही फसू नका. मी आहे तुमच्या पाठीशी, तुमची फसवणूक होऊ देणार नाही. तुमचा प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नका. ध्येय साध्य करण्यासाठी कितीही कठीण प्रसंग येऊ द्या, पण आत्मविश्वास जर तुमच्याकडे असेल तर जगात अशक्य असे काहीही नाही. तुमचा आत्मविश्वास तुम्ही ढळू देऊ नका, असं श्री स्वामी समर्थ आपल्याला नेहमी सांगत असतात. आणि मुलामुलीचे जे उपाय आहेत ते मी तुम्हाला दोघांसाठी पण सांगत आहेत. हे जे उपाय आहेत मुलासाठी पण आणि मुलीसाठी पण, दोघेही हे उपाय करू शकतात. श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हे उपाय केलात तरी चालेल. कोणत्याही महिन्यामध्ये कोणत्याही दिवसापासून जरी तुम्ही उपाय हे केलात तरीसुद्धा चालू शकते. सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे, आपल्या देवाऱ्यामध्ये असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला हात जोडून तुमचं लग्न जमण्यासाठी विनंती करायची आहे. आणि कोणतीही जी तुम्ही सेवा करत आहात त्यासाठी तुम्ही महाराजांना विनंती करून सेवेला सुरुवात करायची आहे. आणि किती दिवस आहे ते दिवस पण तुम्ही बोलायचं आहे. संकल्पयुक्त करून संकल्प करायचा आहे आणि मग सेवा करायला सुरुवात करायची आहे. महाराजांना दररोज विनंती करून तुम्ही सेवा श्रद्धापूर्वक करायची आहे. तर बघा कोणकोणते उपाय आहेत. लग्न जमण्यासाठी दररोज चोवीस वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ज्या दिवसापासून तुम्ही सुरुवात केली आहे त्या दिवसापासून कंटिन्यू दररोज चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र कुठला आहे तो बघा. ओम त्र्यंबकम ओम त्र्यंबकम नाही, ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात हा गायत्री मंत्र आहे. हा गायत्री मंत्र तुम्ही दररोज चोवीस दिवस चोवीस वेळा म्हणायचा आहे. हात जोडून महाराजांसमोर बसून कंटिन्यू तुम्ही हा मंत्र चाळीस दिवस म्हणायचा आहे. त्यानंतर ज्या मुलामुलींची विवाह इच्छुक आहेत, त्यांना विवाह करण्याची इच्छा आहे, त्या मुलामुलींनी पाच शुक्रवार कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही करायला सुरुवात करायची आहे. जर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जरी हे उपाय केला तरीसुद्धा चालू शकते. कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही ही ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. देवीच्या मंदिरामध्ये जाऊन दर शुक्रवारी पाच शुक्रवार तुम्हाला ही सेवा करायची आहे. देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीला वेणी गजरा अर्पण करायचा आहे. लग्न जमण्यासाठी देवीला विनंती करायची आहे. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की मला चांगला पती भेटावा, मुलांनी मला चांगली पती भेटावी, पत्नी भेटावी, अशा प्रकारे तुम्ही विनंती करायची आहे. असे पाच शुक्रवार तुम्हाला उपाय करायचा आहे. देवीला मनोभावनाने तुम्ही सर्व काही अर्पण करायचं आहे आणि तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. असे शुक्रवार तुम्हाला पाच शुक्रवार करायचे आहेत. तुम्ही कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन ही सेवा करू शकता. त्यानंतर जेव्हा आपण दीपावलीमध्ये तुळशीचे लग्न लावतो तेव्हा श्रीकृष्णावर तुळशीचे तुळशीवर आपण मंगळाष्टक म्हणत असतो, म्हणजे आपण मंगलाष्टिका म्हणत असतो आणि म्हणल्यानंतर आपण अक्षदा पण टाकत असतो. त्या ज्या अक्षदा आहेत त्या अक्षदा आपण घ्यायच्या आहेत आणि त्या अक्षदा घेतल्यानंतर हा उपाय तुम्हाला दीपावलीमध्येच करता येईल. ह्या अक्षदा घेतल्यानंतर त्या ज्या पडलेल्या अक्षदा आहेत त्या अक्षदा सर्व वेचून घ्यायच्या आहेत. वेचून घेतल्यानंतर कुटुंब कुटुंबातील सर्व व्यक्तींनी एकत्र येऊन मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्याला आपल्या हॉलमध्ये बसवायचं आहे आणि त्या मुलाच्या अंगावर कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन शुभ दिवस पाहायचा आहे. सर्व कुटुंबातील व्यक्तींनी एकत्र येऊन त्याच्या अंगावर ह्या अक्षदा टाकायच्या आहेत. हा उपाय तुम्हाला दीपावलीमध्येच करता येईल. अक्षदा टाकून त्याला लग्न जमण्यासाठी श्रीकृष्णाला आणि श्री स्वामी समर्थाला विनंती करायचं आहे. विनंती करून या व्यक्तीचे लग्न जमण्यासाठी कोणतीही महाराजांनी अडचण येऊ देऊ नये असं म्हणून त्या व्यक्तीच्या अंगावर अक्षदा टाकायच्या आहेत आणि चाळीस दिवसामध्ये तुम्हाला याचा फरक नक्कीच जाणवेल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर चौथा उपाय आहे, दररोज आंघोळ करण्यापूर्वी मुलांनी आणि मुलींनी दोघांनी पण हा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग आंघोळ करायची आहे. हा उपायसुद्धा तुम्ही चाळीस दिवस करायचा आहे. तुम्ही बाथरूममध्येच एका डब्यामध्ये हळद भरून ठेवायची आहे आणि दररोज आंघोळ करण्याच्या अगोदर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. याने सुद्धा खूप फरक पडतो. आपल्या शरीरामध्ये असणारी निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी आपल्याला मदत होते. म्हणून तुम्ही हा उपाय करायचा आहे.
त्यानंतर पाचवा उपाय आहे, तुम्ही <clears throat> अंघोळ झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा वगैरे झाल्यानंतर दररोज कपाळी मुलांनी अष्टगंध लावायचा आहे आणि मुलींनी हळदी कुंकू लावायचा आहे. आणि तुमची जी नित्यसेवा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे तीन अध्याय वाचन करायचे आहेत. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. ही नित्यसेवा तुम्ही कधीही चुकवायची नाही. ही नित्यसेवा तुम्ही दररोज करायची आहे. मुलांनी अष्टगंध लावायचा आहे आणि मुलींनी हळदी कुंकू लावायचा आहे आणि नित्यसेवा दररोजच्या दररोज पूर्ण करायची आहे. त्यानंतर श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या अध्यायाचा अठ्ठावीसावा अध्याय दररोज महाराजांसमोर बसून वाचन करायचं आहे. जितक्या दिवस तुमचं लग्न जमत नाही तितक्या दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे. भक्तिसार नवनाथ भक्तिसार याचा अठ्ठावीसावा अध्याय वाचन करायचं आहे. या अध्यायाने तुमच्या लग्नामध्ये कुठलीही अडचण येणार नाही, कोणतीही बाधा येणार नाही. तुमचं लग्न जमण्यासाठी तुम्हाला ह्याची खूप मदत होईल. म्हणून तुम्ही अठ्ठावीसावा अध्याय नवनाथाचा दररोज तुमचं लग्न जमेपर्यंत म्हणायचं आहे, वाचन करायचं आहे. देवासमोर बसून तुम्ही याला कुठलंही काहीही बंधन नाही. जेवण करून जरी तुम्ही वाचन केलात तरीसुद्धा चालू शकते. तुम्ही हे जरूर करून बघा. त्यानंतर सहावा आहे, विवाहासाठीचा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला दररोज एक माळ करायचा आहे. दररोज एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ करायचा आहे. तो कोणता मंत्र आहे तो बघा, मुलासाठी आणि मुलीसाठी दोघांसाठी पण हा मंत्र आहे. ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा. ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा. तुम्ही पेना पेनाने एका कागदावर लिहून घ्या आणि दररोज एकशे आठ वेळा हा मंत्र न चुकता दररोज म्हणा. याने सुद्धा खूप तुम्हाला फरक पडेल. त्यानंतर सातवा उपाय आहे, अविवाहित मुलामुलींची त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे आणि कार्तिक स्वामींना विवाह जमण्यासाठी विनंती करावी. कार्तिक स्वामीचे दर्शनसुद्धा आपल्याला एका पौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला भेटतं ब दर्शन करायला. त्रिपुरारी पौर्णिमा असते त्या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामीचं आवर्जून दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांना विनंती करायची आहे. त्यानंतर आठवा उपाय आहे, श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नसेल, सात दिवसाचं पारायण असतं. गुरुचरित्र पारायण करणारी व्यक्तीच खूप महत्त्वाची असते. गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्यामध्ये असणारे सगळेच दोष निघून जातात. म्हणून आपण गुरुचरित्र पारायण सात दिवसाचं तर करायचंच आहे. ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त विवाह जमण्यासाठी अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे आणि नंतर श्री गुरुचरित्र ग्रंथाचा अध्याय आठवा दररोज वाचन करायचं आहे. तुमचं लग्न जमेपर्यंत तुम्ही वाचन करायचं आहे. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आणि फलदायी आहे, म्हणून तुम्ही हा सुद्धा उपाय करायचा आहे. त्यानंतर आठवा आहे, रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे नियमित वाचन करायचं आहे. रुक्मिणी स्वयंवर हे को कुठंही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये तुम्हाला हे पोथी भेटून जाईल. त्या पोथीचे तुम्ही पारायण कसे करायचे, का काय नाही, कोणत्या दिवसापासून सुरुवात करायचं, त्या पोथीमध्ये सर्व काही लिहिलेलं आहे. त्यानुसार तुम्ही रुक्मिणी स्वयंवरचं वाचन करायचं आहे. नियमित तुम्ही वाचन केल्याने त्याचंसुद्धा तुम्हाला खूप जास्त पटीने फळ भेटणार आहे. त्यानंतर श्री नलदमयंती स्वयंवर या ग्रंथाचे सुद्धा वाचन करायचं आहे. ज्यांच्याकडे नलदमयंती ग्रंथ नाही त्यांना श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये हे नलदमयंती ग्रंथ भेटून जाईल. त्यांनी तिथून घेऊन त्यामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे कसं वाचन करायचं वगैरे, ते तिथून पाहून तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असणारी कुलदैवत, कुलदेवी यांचीसुद्धा उपासना करायची आहे, पूजा करायची आहे. वर्षातून कुलदेवीची ओटी ओटी भरायची आहे, मानसन्मान करायचा आहे. वर्षभरातून एकदा तरी देवीचा मानसन्मान करणे आवश्यक आहे. त्यानंतर कुलदेवाचं सुद्धा मानसन्मान करणं आवश्यक आहे. तुम्ही कुलदेवताला गेल्यानंतर आणि कुलदेवीला गेल्यानंतर तुमच्या सर्व काही इच्छा व्यक्त करायच्या आहेत. घरामध्ये सर्व काही ठीक होण्यासाठी विनंती करायची आहे आणि तुमची तर दररोजच्या दररोज नित्यसेवा पण पूर्ण करायची आहे. त्यानंतर मुलासाठी आणि मुलीसाठी असे दोन वेगवेगळे जप आहेत. म्हणजे तुम्हाला चांगला नोकर नोकरदार मुलगा भेटण्यासाठी मुलीसाठी मंत्र आहे आणि चांगली मुलगी भेटण्यासाठी मुलीसाठी मंत्र आहे. हे दोन्हीही तुम्ही करायचे आहेत. मुलासाठी कोणता मंत्र आहे तो बघा. हे मंत्र तुम्ही एक माळ करू शकता. दररोज एकशे आठ वेळा करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पत्नी वेदनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षी मामृतांत. हा मुलगा भेटण्यासाठी मंत्र आहे, मुलींनी करायचा आहे. त्यानंतर बघा मुलीसाठी आहे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधीपती वेदनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षी मामृतांत. ज्या ठिकाणी पती असं लिहिलेलं आहे तो मंत्र मुलांनी करायचा मुलींनी करायचा आहे आणि ज्या ठिकाणी पत्नी असं म मंत्रामध्ये लिहिलेलं आहे ते मुलांनी करायचं आहे. हे दोन्हीही मंत्र तुम्ही नक्की एकशे आठ वेळा कोणत्याही महिन्यामध्ये केलं तरी पण चालू शकते. दोन्हीही मंत्र तुम्ही करायचे आहेत. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.